नमस्कार. आता पार्थ आणि काव्याचा गृहप्रवेश होत असताना काव्याला खूपच राग आलेला असतो. तिला असं वाटतं तिने स्वतःहून तिच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. तिला क्षणाक्षणाला जीवाची आठवण येत असते. आता त्यांची दोघांची मजा ही वसुंधरा घेत असते. वसू आत्याला खूप भारी वाटत असतं, कारण ह्या दोघांचं त्यांच्या मनाविरुद्ध लग्न झालं आहे. ती काव्याला टोमणे मारत असते, आता तुझ्या इथे जागी ऐवजी नंदिनी पाहिजे होती. आता अजूनच काव्याला राग येतो. काव्या ही डोक्याला बांधलेल्या मुंडावळ्या काढण्याचा प्रयत्न करते. शेवटी ती त्या ओढूनच काढते आणि आता तिला गृहप्रवेश करायला सांगितला जातो. ती गृहप्रवेश करते. त्यांचा गृहप्रवेश होतो तोच मालिनी म्हणते, जीवा आणि नंदिनी आता तुम्ही पुढे या. आता मात्र जीवा नंदिनीचं नाव ऐकून पार्थ काव्याला धक्काच बसतो. दोघंही मागे वळून बघतात तर काय, पार्थ आणि काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण समोर जीवा आणि नंदिनी हे लग्न करून आलेले असतात आणि दोघांनी हातात हात घेतलेला असतो, हातात हात घालून उभे असतात. आता काव्या तर पूर्ण हादरून जाते. ती म्हणते जीवा, आणि पार्थ म्हणतो नंदिनी. नंदिनी आणि जीवा या दोघांचं लग्न झालं. आता काव्याला वाटतं की आता नंदिनीताईसोबत माझ्या जीवाला उभं राहावं लागलं वाटतं लग्न करायला. तिला खूपच राग आलेला असतो. आता मालिनी म्हणते, हे बघ नंदिनी बाळा, आता तू हे माप ओलांडून घरात ये. जीवाने नंदिनीचा हात घट्ट पकडून ठेवलेला असतो. ते बघून पार्थ आणि काव्याला धक्काच बसतो. तेव्हा आता नंदिनी गृहप्रवेश करणार तोच काव्या म्हणते, एक मिनिट थांब ताई, तू या घरात गृहप्रवेश नाही करू शकत. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा मालिनी म्हणते, काव्या बाळा तू काय बोलतेस तू हे तुला तरी कळतंय का? अगं ती याच घरची सून आहे, ती जीवाची बायको आहे, ती सुद्धा देशमुखांची सून आहे, ती त्या याच घरात येणार. तेव्हा लगेच काव्या म्हणते, नाही ताई या घरात येऊ शकत नाही, मी ताईचं आणि जीवाचं लग्न मानतच नाही. ते ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. ही अशी का बडबडते हेच कळत नाही. आता लगेच काव्या ही नंदिनीवर धावून जाते. तेव्हा जीवा पुढे येतो आणि म्हणतो, एक मिनिट, तुझा विश्वास बसत नसेल तरी आम्ही लग्न केलेलं आहे. अग्नीच्या साक्षीने, अग्नीच्या समोर, सगळ्या गावकऱ्यांच्या समोर, आमच्या नातेवाईकांसमोर आमचं लग्न झालेलं आहे. तुला विश्वास ठेवायचा नसेल तर नको ठेवूस, पण आमचं लग्न झालं आहे आणि नंदिनी याच घरची सून आहे, देशमुखांची सून आहे, ती याच देशमुखांच्या घरात येणार आणि ती आता नंदिनी जीवा देशमुख आहे, त्यामुळे ती याच घरात येणार, ती माझी बायको आहे. आता मात्र काव्याला खूपच राग येत असतो. पार्थ सुद्धा हादरून जातो की काय काय झाल झालं हे आणि काय चाललंय हे कोणालाच काही समजत नसतं आणि काव्या अशी का वागते हे कोणालाच काही समजत नसतं. पार्थ काव्याला म्हणतो, काव्या तुम्ही शांत बसा, बरोबर आहे, नंदिनी याच घरात येणार कारण ती आता जीवाची बायको आहे. तेव्हा लगेच
काव्या म्हणते, नाही नाही, मी यांचं लग्न मानतच नाही, मी नंदिनीताईला या घरात येऊ देणार नाही.
आता मात्र काव्या ही हद्दपार करते. जीवाला तिचा खूपच राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.